श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, आपण असं म्हणतो की अमावस्या हा दिवस खूप वाईट आहे. अमावस्या आली की आमच्या घरामध्ये वादविवाद चालू होतात किंवा आमच्या घरामध्ये कंटिन्यू आजारपण येतं किंवा अचानकपणे काहीतरी आमच्या घरामध्ये घडतं किंवा आमची मुलंच आजारी पडतात किंवा आमच्या घरामध्ये कंटिन्यू किरकिर मिरमिर चालू होते, कंटिन्यू भा भांडणे वगैरे चालू होतात किंवा काहीतरी विघ्न आमच्या घरावरती येतं असं आपण म्हणतो. पण एक खरं सांगू का, अमावस्या ही वाईट नाही. अमावस्येच्या दिवशी फक्त काय होतं, चंद्राचं दर्शन आपल्याला होत नाही, पण अमावस्या जी आहे, अमावस्येचा दिवस जो आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे, अतिशय शुभ आहे. शुभ यासाठी म्हणेल की अमावस्येच्या दिवशी आपण जे काही उपाय करू किंवा जे काही todge करू, जे काही सेवा करू, त्या सेवांना अनन्यसाधारण असं महत्त्व असतं. पहा, आपण कोणते जरी उपाय अमावस्येच्या जर दिवशी जर केले तर ते जे उपाय आहेत त्यांचं प्रारब्ध किंवा त्यांचं फळ आपल्याला तत्काळ मिळतं. म्हणून अमावस्या हा दिवस वाईट नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हेच सांगणार आहे की अमावस्येच्या दिवशी आपल्याला कोणकोणते उपाय किंवा कोणकोणत्या सेवा करायच्या आहेत. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुम तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तर पहा, अमावस्येच्या दिवशी सर्वात महत्त्वाचं जर सांगायचं म्हटलं तर दानाला अतिशय महत्त्व आहे. त्याचप्रमाणे स्नानालाही महत्त्व आहे. स्नान तर आपण सकाळी व्यवस्थित करतो, पण स्नान करताना आपल्याला आपल्या स्नानाच्या पाण्यामध्ये किंवा आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद, थोडंसं खडा मीठ आणि थोडंसं गोमूत्र टाकून आपल्याला आंघोळ करायची आहे. पहा, तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये खूप सारे शांतता किंवा पॉझिटिव्हिटी आलेली या उपायामुळे जाणवेल. त्यानंतरने जे दान सांगितलं, दान म्हणजे काय तर पहा, या दिवशी अमावस्येच्या दिवशी जर तुम्ही खिरीचा खीर घरामध्ये बनवली, पुरी बनवली आणि हा जो प्रसाद आहे हा एखाद्या मंदिरामध्ये नेऊन किंवा जे कोणी पहा रस्त्याच्या कडेला वगैरे गरीब लोक वगैरे बसतात तर त्या लोकांना जर तुम्ही दान केलं किंवा तिथल्या लोकांना जर तुम्ही जेवू घातलं, म्हणजे ज्यांना खरंच अन्नाची गरज आहे, मंदिराच्या ठिकाणी पण बहुतेक लोक अशी बसलेली असतात की त्यांना अन्नाची गरज असते, भुकेलेले असतात, अशा लोकांना जर तुम्ही खाऊ पिऊ जर घातलं तर त्याचंही फळ अनन्यसाधारण असं आपल्याला भेटणार आहे. त्याचप्रमाणे हिरण्यदान, हिरण्यदान म्हणजे काय आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. हिरण्यदान म्हणजे असं असतं की अकरा अकरा रुपये तीन टप्प्यामध्ये, म्हणजे तीन वेळा अकरा अकरा रुपये तुम्हाला तीन प्र पंडितांना किंवा तीन ब्राह्मणांना दान करायचे आहेत. पहा, ती अकरा अकरा रुपये म्हणजे एका ब्राह्मणाला अकरा रुपये, दुसऱ्याला अकरा आणि तिसऱ्यांना अकरा, असे अकरा अकरा रुपये तीन ब्राह्मणाला तुम्हाला अमावस्येच्या दिवशी दान करायचे आहेत. यामुळं अनन्यसाधारण असं पुण्य आपल्याला मिळतं आणि हिरण्यदान जे आहे याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे आणि सर्वात महत्त्वाचं जे दान आहे ते हिरण्यदान मानलं जातं.
तुम्ही ह्या प्रकारेही दान करू शकता. त्याचप्रमाणे मी पुरीचं सांगितलं तेही तुम्ही दान करू शकता किंवा पिवळ्या ज्या डाळी आहेत, पिवळ्या ह्या डाळी त्याही तुम्ही अमावस्येच्या दिवशी तुमच्या इच्छाशक्तीनुसार पावशेर, अर्धा किलो, एक किलो अशा प्रकारे जे गरीब व्यक्ती आहेत त्यांना दान करू शकता. पहा, या दानालाही अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला काय करायचं आहे पहा, काही झाडांना खूप मुंग्या असतात, जे पिंपळाचं झाड असतं, वडाचं झाड असतं, उमराचं झाड असतं, अशा झाडांना खूप सारे मुंग्या लागलेल्या असतात. काळ्या मुंग्या आपल्याला माहिती आहे खूप साऱ्या लागलेल्या असतात, का तर त्यांचा चीक कंटिन्यू स्रवत असतो म्हणून त्या झाडांना खूप मुंग्या असतात. आणि ज्या ठिकाणी तुम्हाला अशा काळ्या मुंग्या खूप प्रमाणामध्ये दिसतील तिथे जर तुम्ही जर साखर त्या मुंग्यांना टाकली किंवा साखर नेऊन त्या मुंग्यांच्या समोर जर टाकली तर याचंही फळ अनन्यसाधारण असं आपल्याला भेटतं. पहा, यातून काय होतं तर आपली जी काही पीडा वगैरे आहे त्या दूर होण्यास मदत होते. त्याचप्रमाणे नंतरचा उपाय सांगणार आहे पितृदोष दूर करण्यासाठी. पहा, भरपूर व्हिडिओ बनवलेले आहेत मी पितृदोषावरती, तर त्यात अमावस्येच्या दिवशीच तुम्हाला ज्या काही सेवा सांगता ह्या सर्व अमावस्येच्या दिवशी करायच्या आहेत. पुन्हा सांगते, तर पितृदोष दूर करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, घरातून निघताना एक कलश किंवा तांब्या भरून घ्यायचा आहे. तांब्यामध्ये तुम्हाला थोडंसं दूध टाकायचं आहे आणि हे जे पाणी आहे हे पाणी तुम्हाला पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. अर्पण केल्याच्या नंतरनं हात जोडायचे आहे, पितरांना शा प्रार्थना करायची आहे तुमचा पितृदोष कमी होण्यासाठी. आणि तिथं तुम्हाला ओम भगवते वासुदेवाय नमः, ओम भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचं पठण तुम्हाला दक्षिण दिशेला तोंड करून अकरा वेळा करायचं आहे. एकवीस वेळा, एकावन्न वेळा किंवा एकशे आठ वेळा जरी केलं तरीही चालेल. पहा, पितृदोष तुमचा कमी होण्यास या सेवेला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. ही सेवा जर तुम्ही जर चालू जर केली, तुम्ही म्हणजे तुमच्या इच्छाशक्तीनुसार ही सेवा करू शकता. पहा, प्रत्येक अमावस्येला जरी केली तरीही चालेल किंवा अकरा अमावस्या धरून जरी केली तरीही चालेल, तुमच्या इच्छेनुसार तुम्ही करू शकता. पण तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये खूप सारे बदल जाणवतील. कारण कसं आहे माहिती आहे का, आपल्याकडनं ह्या ज्या सेवा आहेत ह्या आपण जर केल्या तर आपण अमावस्या हा जो दिवस आहे हा वाईट मानणार नाही. किंवा आपण फक्त जर कोणते उपाय वगैरे केले नाहीत, फक्त मनामध्ये निगेटिव्हिटी ठेवून जर बोलत राहिलो की बाबा रे अमावस्या दिवशी असं होतं तसं होतं, आमच्या घरात वाद होतात, तर तीच निगेटिव्हिटी आपल्या जीवनामध्ये उतरते आणि तसंच आपल्या घरामध्ये घडतं. पण आपण जर म्हणलं की नाही, अमावस्या हा दिवस हा छान आहे, पौर्णिमा हा दिवस छान आहे, मला ह्या ह्या सेवा करायच्या आहे, आपण भक्तीमध्ये रममाण जर झालो तर आपल्यामध्ये कोणतेही दोष किंवा कोणतीही निगेटिव्हिटी आपल्या घरातही राहणार नाही, आपल्या घरामध्ये प्रसन्नतेचं वातावरण राहील. म्हणून आपल्याला अमावस्येच्या दिवशी या सेवाही करायच्या आहेत. त्यानंतर पहा, अमावस्येच्या दिवशी तुम्हाला तुमच्या घरातील जे काही जाळ्या जळमटं आहेत ती काढायची आहेत. तुमच्या कानाकोपरा जो घराचा आहे तो क्लीन करायचा आहे, पडदे वगैरे तुम्ही धुवू शकता. यामुळे काय होतं तर घरामध्ये जी अवलक्ष्मी आहे ती दूर होते आणि सलक्ष्मी आपल्या घरामध्ये एंटर करते. लक्ष्मी मातेचा वास आपल्या घरामध्ये कंटिन्यू राहतो, म्हणून आपल्याला हे करायचं आहे. त्याचप्रमाणे आपला जो मुख्य दरवाजा आहे, मुख्य दरवाजा आहे आणि मुख्य दरवाजाचा जो उंबरा आहे, उंबरठा आपल्याला स्वच्छ करून घ्यायचा आहे.
उंबरठ्यावरती आपल्याला हळदी हळदीचं जे लेपन मी नेहमीच सांगते, हळदीचं लेपन करून घ्यायचं आहे. बरोबर उंबरठ्यावरती मधोमध तुम्हाला कुंकवाचं एक स्वस्तिक काढायचं आहे किंवा हळदीचं जरी स्वस्तिक जरी काढलं तरी अतिशय उत्तम एक स्वस्तिक काढायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या घरामध्ये जो अष्टगंध आहे, अष्टगंधाने तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजावरती बाहेरच्या बाजूने, म्हणजे आपण एंटर आतमध्ये करतो त्या साईडने बाहेरच्या बाजूने तुम्हाला एक स्वस्तिक काढायचं आहे आणि मध्ये चार टिपके द्यायचे आहेत. हे जरी केलं तरीही आपल्याला माहिती आहे स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे. लक्ष्मी मातेला अट्रॅक्ट करण्याचं काम, लक्ष्मी मातेला प्रसन्न करण्याचं काम स्वस्तिक करते. कोणत्याही शुभकार्याची सुरुवात आपण स्वस्तिकाने करतो, म्हणून आपल्याला स्वस्तिक मुख्य दरवाजावरती काढायचं आहे. पहा, हेही अतिशय महत्त्वाचं आहे, याही प्रकारे तुम्ही करू शकता. त्यानंतर ना सांगते, आज भरपूर उपाय सांगत आहे, यातील तुम्ही एक जरी उपाय केला तरीही तुमचे जे काही प्रॉब्लेम आहेत, कोणताही प्रॉब्लेम असू द्या, तुमचा तो प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार होणार होणारच आहे. यातील एक तरी उपाय किमान करा. तर त्यानंतर सांगणार आहे, पहा, जो नारळ आपण चढवण्यासाठी घेतो, देवांना जो चढवण्यासाठी किंवा वाढ वाढवण्यासाठी, काही ठिकाणी म्हणतात वाढवण्यासाठी, आमच्याकडं फोडण्यासाठी म्हणतात. हा, म्हणजे प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने बोललं जातं. काही ठिकाणी वाढवण्यासाठी म्हणतात, काही ठिकाणी फोडण्यासाठी म्हणतात, काही ठिकाणी चढवण्यासाठी म्हणतात. तर आमच्याकडं फोडण्यासाठी म्हणतात. जो शेंडी काढलेला आपण नारळ घेतो, थोडीशी शेंडी असते, वरची साल वगैरे काढलेली असते, तो नारळ घ्यायचा आहे. तो तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये स्वामीच्या समोर ठेवायचा. एका पंतीमध्ये किंवा एका भांड्यामध्ये मातीचं किंवा तुम्ही जे कापूर जाळायला भांडं घेता ते भांडं घ्यायचं आहे. धूप जाळायचं भांडं वगैरे घेतलं तरी चालेल, धूपदाणी वगैरे. त्याच्यामध्ये थोडंसं तांदूळ घ्यायचं, सात कापूर काढून घ्यायचे. कापूर भीमसेने असले तर अतिशय उत्तम, नसेल तर जो साधा असेल तो जरी घेतला तरीही चालेल, काही हरकत नाही. नारळ ठेवायचा. नारळ ठेवल्याच्या नंतर कापूर एक कापराची वडी पहिल्यांदा प्रज्वलित करून घ्यायची आणि स्वामी आईचे नामस्मरण करायला सुरुवात करायची. नामस्मरण एकदम स्लो व्यवस्थित करायचं. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या प्रकारे तुम्हाला नामस्मरण करायला सुरुवात करायची आहे. ती कापराची वडी संपत आली की दुसरी कापराची वडी ॲड करायची. हे मंत्रोच्चार जे आपले मंत्रोच्चार चालू आहेत, ते नामस्मरण चालू आहे, ते कंटिन्यू चालू ठेवायचं. सातही कापराच्या कापराच्या ज्या वड्या आहेत त्या संपल्याच्या नंतर तुमची तोपर्यंत एक जपमाळ निश्चित पूर्ण होणार आहे. त्यानंतर तुमची जी काही समस्या आहे, जे काही तुमचा प्रॉब्लेम आहे ते तुम्हाला स्वामींच्या समोर मांडायचे आहेत आणि ते पॉझिटिव्हली मांडायचे आहेत. कारण जे काही प्रॉब्लेम आहेत हे स्वामी ब्रह्मांड नायक आहेत, तिला सर्व काही माहिती आहे की आपल्याला कोणती गोष्ट कधी द्यायची, आपल्यासाठी ती गोष्ट देण्याला देण्यासाठी योग्य वेळ आहे की नाही हे सर्व स्वामी पाहत असते. आणि ज्यावेळेस योग्य वेळ येते त्याच वेळेस स्वामी आपल्याला ती गोष्ट किंवा ती जी काही आपल्याला हवं आहे ते देत असते. कारण आपलं मागणं आपल्याला माहिती नसतं आपली कोणती गोष्ट वेळ चांगली आहे कोणती वाईट आहे, पण स्वामी आईला हे सर्व माहिती आहे, कारण ते ब्रह्मांड नायक आहे. म्हणून जे काही करणार आहोत ते मनापासून करायचं आहे.
आणि हा नारळ कधी बदलायचा, सर्वात महत्त्वाचा प्रश्न. तर हा जो नारळ आहे हा नारळ तुम्ही दर अमावस्येला बदलू शकता. तो नारळ तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये सोडू शकता किंवा निर्माल्यामध्ये टाकू शकता किंवा घरामधील नारळ आहे तुम्ही फोडून खाऊही शकता, काहीही हरकत नाही. दर अमावस्येला जरी नाही बदलला, ज्यावेळेस तुम्हाला वाटेल की नारळ तडकलेला आहे, पहा कधी कधी काय होतं आपण कंटिन्यू ठेवून ठेवून नारळ वरची जी कवटी असते ती तडकते आणि क्रॅश गेल्यागत आपल्याला वाटतं, फुटल्यागत वाटते, तर त्यावेळेस तुम्ही तो फोडूनही खाऊ शकता किंवा निर्माल्यामध्ये टाकून देऊ शकता. पुन्हा नवीन नारळ आणून याच प्रकारे तुम्ही सेवा करू शकता. परंतु दर अमावस्येला जर तुम्ही ही कापराची सेवा केली आणि दर अमावस्येला जर तुम्ही या प्रकारे एक जपमाळ जर घेतली तर तुमच्या जीवनामध्ये कोणतीही समस्या राहणार नाही, तुमच्या जीवनामध्ये कोणताही दोष किंवा कोणतीही पीडा राहणार नाही, सर्व काही छानच होईल. आणि बहुतेक वेळा असं होतं, पहा आपल्याकडं समजा टू व्हीलर असो फोर व्हीलर असो, बहुतेक वेळा असं होतं का बाबा रे आता काय झालेलं आहे काय माहिती, माझे दिवस असे का फिरलेले आहेत मला माहिती नाही, माझ्या गाडीचा कंटिन्यूस ॲक्सिडेंट होत आहे किंवा कंटिन्यूस माझ्या गाडीवरती काहीतरी विघ्न येत आहे, माझ्या गाडीला कुणाची तरी नजर लागलेली आहे, माझ्या परपंचाला संसाराला कुणाची तरी नजर लागलेली आहे, म्हणून माझ्या गाडीला कंटिन्यू अपघात होत आहे. असंही होतं. ज्या गाडीचे कंटिन्यू अपघात होतात, इवन अपघात नाही होऊ द्या पण तरीही प्रत्येक अमावस्येला आपली टू व्हीलर असो फोर व्हीलर असो तर आपल्याला काय करायचं आहे, प्रत्येक अमावस्येला एक नारळ आणायचा आहे जो आपण चढवण्यासाठी किंवा वाढवण्यासाठी घेतो तो नारळ आणायचा आहे. नारळ आणून गाडी चालू करायची, गाडी पूर्व पश्चिम ठेवायची, गाडी चालू करून पूर्व पश्चिम ठेवायची, उत्तर दक्षिण नाही ठेवायची, पूर्व पश्चिम ठेवायची. एक कलश भरून घेऊन जायचं, आरतीचं ताट ताट सॉरी आरतीचं ताट घेऊन जायचं आणि गाडी चालू ठेवायची. चालू ठेवून गाडीचे जे दिवे आहेत ते चालू ठेवायचे, दरवाजे ओपन नाही केले तरी चालतील पण गाडीचे दोनही दिवे पुढचे चालू ठेवायचे आणि गाडी चालू ठेवायची. आतमध्ये कोणी बसले तरी चालेल, नाही बसले तरीही काही हरकत नाही. गाडी चाल गाडी चालू ठेवायची. पहिल्यांदा जी नेमप्लेट आहे, जे इंजिन आहे तिथे वरती पाणी वगैरे टाकून घ्यायचं, चारही चाकांवर किंवा दोन चाकांवरती पाणी टाकायचं. त्यानंतरनं गाडीवरतीही कुंकवाचं एक स्वस्तिक काढून घ्यायचं, मध्ये चार टिपके द्यायचे, दोन्हीकडनं दोन रेषा ओढायच्या, हार आणला असेल तर हार हे करायचा, गाडीला लावायचा. गाडीच्या चारही चाकांवरती पाणी टाकून घेतल्याच्या हळदी कुंकू गाडीच्या चाकांवरती व्हायचं. त्याचप्रमाणे जो नारळ आपण आणले, अगरबत्ती असेल अगरबत्ती ओवाळून घ्या, हार लावून घ्या. त्यानंतरनं जो नारळ आपण आणलेला आहे हा नारळ गाडीवरून सात वेळा तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं म्हणत म्हणत सात वेळा तुम्हाला तो नारळ फिरून घ्यायचा आहे. फिरून घेतल्याच्या नंतरनं तो नारळ तिथेच गाडीच्या समोर तुम्हाला फोडायचा आहे. हे पहा, हा उपाय महिलेंनी जरी केला तरी चालेल किंवा पुरुषांनी जरी केला तरी चालेल, काहीही हरकत नाही. आता काही ठिकाणी असं म्हटलं जातं की नारळ बाया वाढवते नाहीत, म्हणजे स्त्रिया नारळ वाढवत नाही. तुमच्याकडे नसेल वाढवत तर तुम्ही नका वाढवू, तुमच्या मिस्टरांना किंवा भावाला किंवा जे जेंट्स असतील त्यांच्याकडनं वाढवून घेतला तरी चालेल. आमच्याकडे चालतं, आमच्याकडे महिलाही वाढवतात, पुरुषही वाढवतात. म्हणजे प्रत्येक ठिकाणी वेगळी प्रथा असते. तुमच्याकडे जी पद्धत आहे त्या पद्धतीनुसार तुम्ही वाढवू शकता. पण नारळ वाढवायचा आहे. नारळ वाढवल्याच्या नंतर ना तो नारळ तिथेच ठेवायचा आहे, तो नारळ खायचा नाही, तिथेच ठेवा किंवा रस्त्यामध्ये येत असेल तर तो नारळ उचलून एखाद्या म्हणजे मोकळ्या ठिकाणी नेऊन ठेवून द्या, जेणेकरून कुत्रं वगैरे काही खाऊन द्या, कावळे वगैरे. तर फक्त तो नारळ खायचा नाही. असं जरी तुम्ही प्रत्येक अमावस्येला जरी केलं तर तुमच्या गाडीवरती जे कोणतं संकट असेल, जी कोणती नजर असेल, काळी बाधा असेल किंवा तुमच्या गाडीला जे अपघात वगैरे होत असतील, हे काहीही होणार नाही. तुम्हाला अतिशय बदल जाणवतील तुमच्या गाडीमध्ये पण. पहा, अतिशय साधे सोपे उपाय सांगितलेले आहेत. हे उपाय तुम्हाला अमावस्येलाच करायचे आहेत. मग तुमची अमावस्या हा दिवस जो आहे हा छानच होणार आहे. आणि अमावस्या हा दिवस खरंच सांगते, पुन्हा सांगते, वाईट दिवस नाही. हा उपाय तोडगे सेवा करण्यासाठी अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. त्याचप्रमाणे पितरांची सेवा करण्यासाठीही महत्त्वाचा आहे, लक्ष्मी प्राप्ती करण्यासाठी महत्त्वाचा आहे, अवलक्ष्मी दूर करण्यासाठी महत्त्वाचा आहे. घरामध्ये ज्या काही वाईट पीडा, वाईट शक्ती, नजर दोष वगैरे जे काही लागलेले असते, वास्तुदोष असतील ते दूर करण्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. नवरा बायकोतील वाद मिटवण्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. तर सांगायचं तात्पर्य एवढंच की आपण जर स्वामींची सेवा केली किंवा हे छोटे मोठे जर उपाय जर केले तर आपलेच मार्ग हे सुलभ होतात. पहा, अतिशय साधा सोपा व्हिडिओ होता. यामधील एक जरी उपाय जरी केला तरीही तुमच्या जीवनात अनन्यसाधारण असे बदल होतील. तुम्हाला जे उपाय शक्य आहेत ते उपाय निश्चित करत चला. पुन्हा सांगते, झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये निश्चित सांगत चला. तुमच्या एका कमेंट्सने खूप छान वाटतं. आणि निश्चित व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करत चला. व्हिडिओ कसे वाटतात हे निश्चित सांगत चला. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
श्री स्वामी समर्थ.